नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील, म्हणजे दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. बाजार समिती देवणी या ठिकाणी आज आवक एकशे अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे एक्कावन्न, सरसंद्र अडतीसशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार साठ रुपये क्विंटल. बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक सात हजार दोनशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी चार हजार एक रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहासष्ट रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती ओसा या ठिकाणी आज आवक बाराशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे एक, सरसंद्र चार हजार अठ्ठावीस, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.